ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग आठ. जावई बापू, भेटा आता तुमच्या बायकोला. आमची मुलगी लाखात एक नाही, करोडोमध्ये एक आहे. तुमच्या घराला स्वर्ग बनवेल. तिची आई हसतच बोलली आणि तिचं बोलणं ऐकून इथं आरोहीच्या पायाखालची जमीन हादरली. नक्की काय चाललं आहे हेच कळत नव्हतं. कानात तुमची बायको हे शब्द सतत ऐकू येत होते. आरोही तर नक्की हा काय प्रकार सुरू आहे याचाच विचार करत होती. गोंधळून गेली होती. स्वतःला कुठेतरी लपवावं असं वाटत होतं. त्याची नजर तिच्या सर्वांगावर फिरत होती. जणू भुकेला कुत्रा समोर चिकन तंदुरी पाहून लाळ गाळत असतो तसाच आता समोर बसलेला तो टकल्या वाटत होता. अगं लाजते काय? आता लग्न होणार आहे तुझं. जरा गोड गोड प्रेमाचे दोन वाक्य बोल की. नाजुका तिला जरा जोरात धक्का देत बोलली. धक्का दिल्याने ती सरळ त्या इन्स्पेक्टरच्या बाजूला जाऊन आदळली. तसा तो लगेच तिच्या खांद्यावर हात ठेवून रुबाबात बसला. Mayur Dhamale, sub inspector, Versova police station. वय फक्त पस्तीस, पगार पन्नास हजार पाचशे पंचावन्न. आई, बहीण आणि आता तू, इतकाच काय तो आपला परिवार. आता फिकर नॉट. जे माझं आहे ते आजपासून तुझं झालं आणि जे तुझं आहे ते आजपासून फक्त माझंच झालं. तो इन्स्पेक्टर तिच्यासमोर आपली जन्मकुंडली मांडत बोलत होता. शेवटचं वाक्य बोलताना त्याने तिच्या खांद्याजवळ हलकेच दाबलं. नव्हतं आवडलं असा हात लावलेला. मुळात तो माणूस वयाने बराच मोठा वाटत होता. डोक्यावरचं छप्पर आता जवळजवळ उडून जायच्या बेतात होतं. ढेरीचा नगारा झाला होता. तोंडात काहीतरी सतत चघळत असल्याने त्याचा उग्रवास तिला आता नकोसा झाला होता. आपली एक जळजळीत नजर त्याच्यावर टाकत ती पटकन उठली. काहीच न बोलता ती सरळ आत निघून गेली. लाजली. नवीन नवीन लग्न ठरलं तर अशाच पोरी लाजतात. नाजुका लगेच सावरत बोलते. मनातच आरोहीला शिव्या द्यायचं काम सुरू होतं. हाताला चांगलाच मालदार बकरा सापडला होता. इतक्या सहज तर जाऊ देणार नव्हती. दीपक जो आधीच रोज काहीतरी कांड करायचा, त्याच्या आयुष्याचा प्रश्न मिटणार होता. पोलीस जावई असेल तर आपोआप आपली पण वट वाढेल असं वाटत होतं. म्हणून तर हव्यासापोटी आरोहीचं आयुष्य बर्बाद करायला निघाल्या होत्या.
आरोही आत आली आणि अंगावरची ओढणी काढून त्याच ओढणीने आपले हात आणि मान जोरजोरात चोळू लागली. त्याने केलेला स्पर्श पुसून टाकायचा प्रयत्न करत होती. त्याची नजर पाहूनच अंगाची लाही लाही झाली होती. तो समोर होता तर घुसमट होत होती. देवा, माझ्याच आयुष्यात का रे सुख लिहायचा विसरला तू? रडतच तिने मनात त्या विधात्याला प्रश्न विचारला. आता तिच्या आयुष्याची मांडणी नक्की त्याने कशी केली आहे हे त्याने आत्ताच सांगितलं तर देव आहे या गोष्टीवर विश्वास तरी कसा बसेल ना? सहज कोणाला काय मिळतं जे आरोहीला मिळणार होतं. ती बेडवर बसून आत्ताच कुठे आपल्या मनातली घुसमट व्यक्त करू पाहत होती की धाडकन दरवाजा उघडला गेला. आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि डोळेच मोठे झाले. बायको, इतका आनंद झाला का की आनंदाने आनंदाश्रू वाहत आहेत? तिच्याकडे पाहत तो इन्स्पेक्टर उपहासात्मक पद्धतीने बोलला. आरोहीने पटकन खाली पडलेली ओढणी उचलली आणि अंगावर घेऊ लागली. पण नाही, तिच्या मनाला अजून वेदना द्यायच्या बाकी होत्या. मयूरने पटकन खाली झुकत ती ओढणी आपल्याकडे ओढली. दात विचकतच त्याने ती आपल्या हाताला गुंडाळत आपली नजर आरोहीवर रोखत पाहिलं. ती पटकन पाठ करून उभी राहिली. हे हे बघा, असं अचानक रूममध्ये कसे आलात तुम्ही? प्लीज बाहेर जा. ती हिंमत करून अखेर बोलून मोकळी झाली. तिचे शब्द पूर्ण होतच होते की दुसऱ्याच मिनिटाला ती वेदनेने विव्हळली. मयूरने पाठीमागून तिचे ते रेशमी केस जोरातच ओढले होते. हा तोरा पोलिसांच्या बायकोला सूट करतो. दाखव ना, दाखव तोरा, पण लोकांना, मला नाही. होणारा नवरा आहे तुझा. तुझी इच्छा असो किंवा नसो, तुझं लग्न माझ्याशीच होणार, नाहीतर. त्याने आता तिला रागातच पुढे ढकललं तशी जाऊन बेडवर पडली. घाबरून लगेच ती थोडीशी पाठीमागे होत त्याच्याकडे पाहू लागली. तसा तो आपल्या ओठांवर लागलेला तो लाल रंगाचा द्रव तिच्या ओढणीने पुसत विकृत हसला. नाहीतर तुझा या घराचा दिवा कायमचा आत जाईल.
अपहरण, मारामारी, खंडणी, छेडछाड, अतिप्रसंग करायचा प्रयत्न आणि झालंच तर खून, हे सगळे गुन्हे त्याच्या नावावर नोंदवून कायमचा आत सडवेल त्याला. तुझी ती परीराणी, तिला कायमचं उद्ध्वस्त करून देहविक्री करते म्हणून बदनाम करेल. मग ती जीवनाला टाटा बाय बाय करून या जगातून निघून जाईल. तुझी आई अशी पण तुला नीट पाहत नाही. हे सगळं घडलं तर ती तुला घरात ठेवून घेईल का? बाप तर तुला मुलगी मानायला तयार नाही, मग त्याचा प्रश्नच काय? घरातून हाकलून दिलं की तुला मीच असेल, मग आत्ताच का नको? आरोही त्याचं बोलणं ऐकून अगदी नखशिखांत हादरून गेली होती. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य असलेला पोलीस आज आपल्याच जीवावर उठला आहे यावर विश्वास बसत नव्हता. जेव्हा रक्षण करणाराच जीवावर उठला असेल तर न्याय मागायचा तरी कोणाला? कोणाकडे या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध तक्रार करणार होती? गपचूप लग्नाला तयार राहायचं, जास्त नखरे नाही करायचे. तुझे सगळे नखरे मी पहिल्या रात्री उतरवेल हां. आता काय आहे ना, ड्युटीवर जायचं आहे. कायद्याचं रक्षण करतो बाबा आम्ही. जनतेच्या सुरक्षिततेची जबाबदारी आहे माझ्यावर. चल, उद्या परत येतो भेटायला. आज तर काही केलं नाही, पण उद्या तुझ्या हाताने काहीतरी गोड गोड नक्की करून ठेव. येतो मी. पुन्हा त्याच्या त्या घाणेरड्या हाताने तिच्या गालाला स्पर्श करत तिच्याकडं खालून वर पाहत तो विकृत हसून निघून गेला. जाताना तिच्या ओढणीला किस करून तीच ओढणी आपल्या पायाखाली तुडवत तो निघून गेला. तशी आरोही खालीच बसली. मोठ्याने ओरडायचं होतं पण आवाज पण निघत नव्हता. आज आपण आईसोबत का नाही मेलो असं मनात आलं. एक वेळ दीपकसाठी काही वाटणार नव्हतं, पण परी, तिची लहान बहीण, तिला काही झालं तर ती स्वतःला कधीच माफ करणार नव्हती. मयूरसोबत आयुष्याची स्वप्न धुळीला मिळणार हे माहीत होतं. पळून जावं तर बाकी सगळ्यांचा जीव धोक्यात घालणार नव्हती. कसा मार्ग काढावा काहीच कळत नव्हतं. घाबरून सुन्न होऊन तिने डोळे बंद केले. तेच गहिरे डोळे, तेच मिश्किल हास्य, तोच मनमोहक सुगंध, तोच तेजस्वी चेहरा आणि त्याचा तो रुबाब. लगेच झरकन त्याची तीच छबी डोळ्यासमोर उभी राहिली. त्रिलोक जे काही बोलला ते आता कानात पुन्हा पुन्हा ऐकू येऊ लागलं.
ते करतील का माझी मदत? ते खरंच मला आपलं मानतात? पण का? एका भेटीत कसं काय कोणाच्या प्रेमात पडता येतं? नाही नाही, हॉटेलमध्ये त्या मुली बोलत होत्या त्याप्रमाणे त्यांना पण फक्त माझं शरीर. नाही नाही, आता कोणावर विश्वास ठेवणं शक्यच नाही. मनात विचारांचं वादळ उठलं होतं. एक मन त्याला सगळं सांग म्हणून सांगत होतं, तर एक मन पुन्हा कोणीतरी तुझ्या या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेऊन तुझ्या या शापित सौंदर्याला आपल्या पायदळी तुडवू पाहिलं तर? दुसरं मन काही केल्या त्रिलोकवर विश्वास ठेवू देत नव्हतं. इथे ही आपले विस्कटणारे आयुष्य सावरू पाहत होती. काहीतरी मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत होती. पण नाही, सगळीकडून फक्त दूरवर पसरलेला अंधार दिसत होता. आणि त्या अंधारात त्या इन्स्पेक्टरचं तेच विकृत हसू कानात ऐकू येत होतं. कानावर हात ठेवून तिने घाबरून कान घट्ट आवळून घेतले. इथे ती उद्याची काळजी करत होती आणि तो तिथे कित्येकांचे भविष्य आपल्या हाताने लिहीत होता. तो नक्की कोण आहे हे माहीत असतं तर लगेच धाव घेतली असती तिने. पण नाही, त्याच्यापासून लपवायचा प्रयत्न करत होती. जो बऱ्याच जणांची कुंडली आपल्या खिशात घेऊन फिरत होता ती त्याची होती आणि त्याच्या माणसांची काळजी तो अगदी चोख घेत होता. बॉस. जॉनने पुढे येत त्रिलोकसमोर आपला मोबाईल पकडला. सध्या खूप महत्त्वाच्या कामात गुंग होता, पण जॉन महत्त्वाचं काही असल्याशिवाय डिस्टर्ब करणार नाही हे माहीत होतं. नजर वर न करता फक्त त्याने त्या मोबाईलवर आपला एक कटाक्ष टाकला. समोर जे काही चित्र दिसलं ते पाहून दुसऱ्याच क्षणी जॉनचा Apple iPhone sixteen Pro Max जमिनीवर धारातीर्थी पडला होता. बॉस. जॉनच्या तोंडातून आवाज निघेपर्यंत त्याच्या फोनने जीव सोडला होता. एक दोन तीन नाही नाही अगदी दहा बारा तुकडे झाले होते इतक्या जोरात त्याने तो फोन फेकला होता. I want each and every information. त्याने आपला जबडा घट्ट ताणून सांगितले. हाताच्या मुठी घट्ट आवळून त्याने नजर कुठेतरी कोपऱ्यात गढली होती.
मयूरने आरोहीच्या खांद्यावर हात ठेवलेला फोटो त्याच्या माणसाने त्यांच्या घरातून कसा मिळवला हे त्याचं त्याला माहीत, पण त्याच सोबत काही घरातले फोटो पण क्लिक केले होते. सोबतच जस्ट एंगेज असा कॅप्शन दिसला आणि त्रिलोक आता रागाने लाल झाला. लगेच आपली रिॲक्शन दाखवणार नव्हता, पण त्याला सगळी माहिती हवी होती. कोणी कितीही बाप असू दे, पण त्यांच्या बापाचा बाप त्रिलोक होता. सगळीच माहिती आता त्याला हवी होती. आरोहीवर नजर ठेवून त्याची माणसं लगेच नेमण्यात आली होती. पण तो शांत होता. लगेच काही करणार नव्हताच तो, कारण तिचा होकार हवा होता. तिच्या एका शब्दावर तो त्या इन्स्पेक्टर काय पण पूर्ण शहराला उद्ध्वस्त करणार होता. पण आधी ती. त्याला पण तिच्या तोंडून ऐकायचं होतं की तो तिच्यासाठी काय आहे. हट्ट होता की काय, पण तिला बोलायला भाग पाडणार होता तो. जिसके लिए पूरे जहां से लड़ने चले हैं हम, जिसके लिए पूरे जहां से लड़ने चले हैं हम, दिल हथेली पर लेकर उनसे मिलने चले हैं हम, दिल हथेली पर लेकर उनसे मिलने चले हैं हम, जरा उनसे भी पूछे उनके क्या लगते हैं हम, जरा उनसे भी पूछे उनके क्या लगते हैं हम. हाय रे दिल्लगी, आता ही बाई कधी याला I love you बोलणार आणि हा कधी त्या टकल्याचा बँड वाजवणार. परी सध्या कॅम्पसाठी दोन दिवस बाहेर गेली होती, म्हणून इतका मोठा कांड सध्या तरी तिला माहीत नव्हता. परीपासून जाणून बुजून आरोहीने त्या मयूरबद्दल लपवून ठेवलं होतं. तिला माहीत झालं तर नक्कीच ती सगळं सोडून आली असती आणि घरात वेगळंच रामायण उभं राहिलं असतं. रात्रभर आरोही यातून बाहेर कसं पडायचं याचा विचार करत होती, पण नाही, सगळेच रस्ते तिला बंद वाटत होते. बाई, त्या त्रिलोकला एकदा सांगून तर बघ, एवढ्याशा जीवाला जास्त त्रास घ्यावा लागणार नाही. पण नाही, त्याला सोडून सगळे विचार करून झाले होते तिचे. सकाळी जरा लवकरच उठली होती. झोपलीच नाही तर उठणार कशी ना? आज नेहमीपेक्षा लवकर तयारी करून ती हॉटेलसाठी निघाली. मायाला लवकर जाते म्हणून कळवलं होतं. सध्या शांतता हवी होती म्हणून एकांत हवा होता, पण नाही, तिची शांती तर त्या टकल्याने हिरावून घेतली होती. आपल्याच विचारात हरवलेली ती रस्त्याने चालत होती की एक बाईक येऊन तिच्या जवळ थांबली. तशी घाबरून गेली आणि गोंधळून समोर पाहू लागली.
Missus Dhamale, good morning. तोच दात विचकत समोर उभा होता. तु तु तुम्ही इथे? तिने लगेच आपल्या अंगावरची ओढणी ठीक करत आजूबाजूला पाहिलं. येणारे जाणारे आपल्याच धुंदीत होते तरी सकाळी वर्दळ असल्याने तिला खूप विचित्र वाटत होतं. असं त्याने भर रस्त्यात अडवल्याने लगेच भीतीने अंग थरथरू लागलं. हा मग नाईट शिफ्ट करून आलो आहे. म्हणलं सकाळी सकाळी सुंदर चेहरा पाहून दिवसाची सुरुवात करूया म्हणून आलो भेटायला. तर काय घरी जायचे पण कष्ट नाही लागले. तू इथेच भेटली. चल बस आता. त्याने अचानक मागच्या सीटवर हात करत गाडी सुरू केली. बस बोलला होता. असं कोणत्या मुलाच्या मागे कधी बसली नव्हती. ओळखीचे चेहरे आता तिच्याकडे पाहून पुढे जात होते. घाबरून जीव खालीवर होत होता. हा आत्ता कुठे घेऊन जाणार हेच कळत नव्हतं. ओढणीचं एक टोक हातात घट्ट पकडून गोल गोल फिरवत उभी होती. जागेवरून किंचितही हलली नव्हती. ए बस लवकर, हॉटेलमध्ये जायचं आहे ना, सोडतो मी. असंही फक्त काही दिवस, मग ही असली कामं करायची गरज नाही. लग्नानंतर फक्त माझी काळजी घे आणि मलाच खुश ठेव. राणी बनवून ठेवेल तुला. तो पुन्हा आपली नजर तिच्यावरून फिरवत बोलला. लग्न हा शब्द ऐकूनच पुन्हा हृदयाची धडधड वाढली. नजर वर करून त्याला पाहिलं आणि मनाने कौल दिला, दे एक मुस्काटात ठेवून. लग्नाची स्वप्न पाहतोय मेला, चांगलाच धरून आपट त्याला. पण नाही, अंगावर वर्दी होती आणि तिच्यात आता तरी इतकी ताकद नव्हती की ती त्याला मारू शकेल. हे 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 बघा. तिला सांगायचं होतं की लग्न ठरलं आहे, झालं नाही तर थोडं लांब राहा, लोक चर्चा करतील, थोडा वेळ हवा आहे तिला विचार करायला. पण तो होता की गुडघ्याला बाशिंग बांधून बसला होता. काय बघायचं ते मी बघतोच आहे, पण आधी तू गाडीवर बस. जास्त नखरे केलेले आवडत नाही मला. जे सांगतो ते गप ऐकायचं, नाहीतर बहीण गेली आहे ना कॅम्पला, तर काहीही होऊ शकतं, अगदी काहीही. त्याने तिचा हात जोरात आपल्याकडे ओढत दाबला. त्याच्या हाताची पकड इतकी घट्ट होती की तिचा हात लगेच लाल झाला होता.
आता तर अजूनच गोंधळून गेली होती. आई नसल्याने आपल्यामुळे आपल्या वडिलांना कधीच मान खाली घालावी लागू नये म्हणून नेहमीच मुलांपासून चार हात लांब राहत होती. कधी कोणाला जवळ येऊ दिलं नाही आणि आता हा हात पकडत होता. जीव आतून आक्रोश करत होता, पण परीचा विचार करून लगेच हात सोडवत थोडं अंतर ठेवून त्याच्या गाडीवर बसली. तसा तो विजयी हसला. तिला झुकवायला आतापासून आवडू लागलं होतं. त्या मैनाचा जीव तिच्या बहिणीमध्ये आहे हे त्या राक्षसाने ओळखलं होतं, म्हणून तर तिची भीती दाखवून आता तो हवं ते करून घेणार होता. गाडीवर कसं बसायचं हे माहीत नाही का? त्याने तिचा हात आपल्या त्या वाढलेल्या नऊ महिने नऊ दिवसांच्या पोटावर ठेवला. हाताचं थरथरणं सुरूच होतं. कशीबशी ओढणी सावरून गाडीवर बसली. हाताला जीव नसल्यासारखा फक्त त्याच्या पोटावर होता. डोकं सुन्न झालं होतं. काहीच कळत नव्हतं. काय गं, इतकी सुंदर आहेस, मुलांनी तर भरपूर प्रपोज केलं असेल ना? मग कोणी आवडला नाही का? असा कोणी जो तुला आपली मानून बसला असेल? त्याने गाडी चालवत विचारलं. You are mine. हेच ते शब्द होते जे आता तिच्या कानात सुमधुर संगीतासारखे ऐकू येत होते. लगेच त्रिलोकचा चेहरा डोळ्यासमोर आला आणि अंगावर गोड शहारा आला. त्याचं बोलणं, त्याचं दिसणं, त्याचं हक्क दाखवणं, त्याचं जवळ येणं सगळंच आठवून आता तिच्या गालावर हसू उमटत होतं. मयूर गाडीच्या मिररमधून तिच्या चेहऱ्यावरचे प्रत्येक हावभाव पाहत होता. लगेच गालावर आलेले गोड हसू काही त्याच्या नजरेतून सुटले नाही. तसा गाडीचा स्पीड त्याने वाढवला आणि त्याच्या अशा करण्याने ती जाऊन त्याला आपटली. तिच्या उरोजांचा स्पर्श त्याच्या पाठीवर झाला आणि तो अजूनच तिच्याकडे आकर्षित झाला. ती मात्र ओशाळून गेली, लगेच मागे सरकली. हॉटेल येईपर्यंत आता तो मुद्दाम ब्रेक मारून तिला जवळ यायला भाग पाडत होता. कशीबशी बिचारी सावरून बसली होती. जीव मेटाकुटीला आला होता त्याच्यापासून अंतर ठेवून बसायला. हॉटेल आले तसे तिच्या जीवात जीव आला. आम जाते मी. तिने लगेच गाडीवरून उतरून जायची तयारी केली. आरोहीला आता फक्त त्याच्यापासून सुटका हवी होती.
इतकी घाई काय आहे? त्याने पुन्हा तिचा हात पकडला आणि त्याच वेळी नेमकी त्रिलोकची गाडी आतमध्ये एंटर झाली. त्याच्या त्या तीक्ष्ण नजरेने लगेच तिला पाहिलं. त्याच्या माणसाने आधीच पूर्ण रस्त्याची खबर दिली होती. रागाने लाल, पिवळा, निळा अजून कोणता रंग असेल तो, कसा रंगात आला होता तो. समोर त्या ढोल्या मयूरच्या हातात तिचा हात पाहून अजूनच त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या. John, get him out of here immediately. आपल्या रागावर कंट्रोल ठेवत त्याने त्या मयूरला आत्ताच्या आत्ता इथून घालव म्हणून सांगितलं होतं. रागात काही करणार नव्हता. इतके इल्लीगल काम करत होता, अजून कोणाच्या नजरेत आला नव्हता. हॉटेल बिझनेसमध्ये त्याने अमाप पैसा आणि नाव कमावलं होतं, पण तो खरं काय काम करतो हे अजून तरी कोणाला माहीत नव्हतं. ज्या पोलीस अधिकाऱ्यांना माहीत होतं ते काहीच करू शकत नव्हते, कारण होतं पुरावा. त्याच्या विरुद्ध आजपर्यंत त्यांना कोणताच पुरावा मिळाला नव्हता, म्हणून ते काहीच करू शकत नव्हते. जॉन उतरून लगेच त्या मयूरकडे गेला. जर कोणाच्या प्रेमात पडायचा विचार केला तर तुझी बहीण आणि तो दोघांची अर्थी एकाच वेळी उठवायची सोय करेल. त्यामुळे तुझ्या या रूपाची जादू फक्त माझ्यासाठी ठेव. कोणाचा विचार जरी केला ना तर त्याला जिवंत सोडणार नाही. तो हलकेच तिचा हात दाबत बोलला. तशी तिच्या काळजात कालवाकालव झाली. त्रिलोकचा चेहरा डोळ्यासमोर आला. जास्त ओळखत नव्हती ती, पण त्याला काही झालं तर? हा विचार तर आता तिला बेचैन करत होता. नुकतीच तारुण्यात पदार्पण केलेली ती, पहिल्याच नजरेत त्या पुरुषाने मनावर अधिराज्य गाजवलं होतं. मनात प्रेमाची पालवी आता कुठे फुटत होती की हा आला होता. अम ती काही बोलणार की तिथे जॉन आला. Excuse me mister. जॉनच्या आवाजाने लगेच तिने मान वर करून पाहिलं. हां बोल, काय झालं? मयूरने आपल्या पोलिसाच्या गुर्मीत विचारलं. आता आरोही सोडून त्यांच्यामध्ये आलेल्या जॉनवर लक्ष केंद्रित झालं होतं.
हॅलो सर, तुम्ही इथे का? आत चला. आमच्या हॉटेलमध्ये पोलीस आणि आर्मी यांचं नेहमीच स्वागत असतं. जॉनने असं बोलताच मयूरची छाती अजूनच गर्वाने फुगली होती. ए बाबा, त्या त्रिलोकने त्याला हकलायला सांगितलं होतं आणि तू त्याला आत त्याचं आदरातिथ्य करायला घेऊन जात आहेस का? अरे मरायचं की काय तुला? हा मग, वर्दीची बात निराळी असते. मयूर आरोहीकडे पाहत बोलला. मिस, ड्युटी our सुरू झाला आहे. वेळेत आपल्या कामाला जा, नाहीतर बॉसला बिलकुल आवडणार नाही. कामाचे नियम कोणासाठीही बदलत नाही. Please go. जॉनने आरोहीकडे पाहत बोलून पुन्हा नजर मयूरकडे वळवली. आरोही जायला निघाली तेव्हाच त्रिलोक जवळ आला. त्याच्यासोबत त्याचा तो बॉडीगार्ड्सचा ताफा होताच. त्याचं येणं तिथल्या वातावरणाला अजूनच प्रफुल्लित करत होतं. त्याचा ऑरा काही वेगळाच होता. गुड मॉर्निंग बॉस, जॉन अदबीने बोलला. आधीच दहा वेळा गुड मॉर्निंग करून झालं होतं, तरी अजून करत होता का ते त्यालाच माहीत. अरे मिस्टर अग्निहोत्री, तुम्ही? Good morning. त्याला पाहून मयूर लगेच हात पुढे करत बोलला. त्रिलोकने थांबून एकदा त्याच्या हाताकडे आणि एकदा त्याला पाहिलं. डोळ्यावरचा गॉगल हटवला नव्हता, नाहीतर कळलं असतं किती खाऊ का गिळू नजरेने त्याला पाहत होता. आरोहीने त्याला पाहून लगेच नजर झुकवली. त्याच्या येण्याने लगेच हृदयाची धडधड वाढली होती. त्याला पाहून मनात आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. तिच्याही नकळत तिच्या मनात सगळं सुरू होतं. तोंडातून एक अवाक्षर न काढता मुळमुळ सगळं सहन करणारी ती ब्युटी आणि अख्ख्या जगाला स्वतःच्या इशाऱ्यांवर नाचवणारा तो बीस्ट. अतरंगी ही आरोही त्रिलोकची जोडी अनुभवायला परत नक्की इथेच या. कथा आवडत असेल तर प्लीज कॉमेंट्स करून सांगा. तसेच आपल्या वाचक मित्रमैत्रिणींना शेअर करा. निरोप घेण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.